रूमच्या बाहेर आल्या आल्या प्रायव्हेट पूल.
आणि राजाने आपल्या एका मावळ्याला उतरवलं, त्यांचं नाव येसाजी कंक.
ऐसाची कंक.
दोघांची झुंज झाली. मी तिथे उभे राहतो.
तुला पण बांगड्या भरायच्या आहेत. आणि ते pratapgad ची पूर्ण प्रतिकृती बनवली आहे छोटीशी, काय मस्त दिसते बघा. Cheers, enjoy your welcome drink. तर आता या सुंदरशा प्रॉपर्टीला बाय बोलायची वेळ आलेली आहे. हा होता बाथरूम, खूप चांगली प्रॉपर्टी आहे. आणि हा होता रूम पूर्ण. हा एक सिंगल रूम होता आणि आतमध्ये टॉयलेट आणि बाथरूम होतं. आणि हे प्रायव्हेट पूल होतं आमचं बाहेर, रूमच्या बाहेर आल्या आल्या प्रायव्हेट पूल. खूप चांगली प्रॉपर्टी होती. आता आम्ही इथून निघतोय आणि आम्ही आता चाललोय dapoli. तर हा प्रवास कसा होतो हे तुम्ही नक्की बघा. काल मी व्हिडिओ एंड करायला विसरलो, कारण रूमवर आलो खूप थकलेलो आणि आम्ही झोपलो. त्यानंतर रात्र झाली, तर ह्या कॅमेऱ्यामध्ये रात्रीचं तेवढं शूट चांगलं होत नाही, मी चेक केलेलं परवाच. त्यामुळे मी बोललो राहू दे, उद्या सकाळीच कंटिन्यू करू नेक्स्ट व्लॉगपासून. तर हा माझा तिसरा vlog आहे. जर ह्याच्या आधीचा vlog तुम्ही बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा, मी pachgani मध्ये कसा आलो आणि आम्ही काय काय केलं. कालच्या व्लॉगमध्ये मी हनी बी फार्मिंगबद्दल जरा माहिती गोळा केली, जरा इंटरेस्टिंग वाटली ती गोष्ट, कारण mahabaleshwar मध्ये फिरण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि मी आधी पण फिरलो आहे, तर मला ते काहीतरी वेगळं वाटलं म्हणून मी तिकडेच फक्त गेलो. आणि आमच्याकडे एकच दिवस होता पूर्ण, जो मी अर्धा दिवस तिकडे घालवला, नंतर मॅप्रो आणि मग पुन्हा स्टेवर आलो इथे. काल रात्री त्यांनी कॅन्डल लाईट डिनर आमच्यासाठी अरेंज केलेलं, खूप मजा आली. आम्ही खूप गाणी गायलो, डान्स केला, एक आमचा मी टाईम स्पेंड केला आम्ही. आता इथून निघायची वेळ झाली, चला निघूया का? So welcome back to the channel guys, me Tushar Pilankar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप भारी वाटतंय, काय मस्त क्लायमेट होतं तुम्हाला सांगू. खरंच आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं हे छोटंसं हिल स्टेशन खूप मस्त आहे. खूप म्हणजे यावं माणसांनी, हिल स्टेशनचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर इथे नक्की यावं. pachgani mahabaleshwar खूप मस्त जागा आहे आणि ते खूप चांगले चांगले स्टेज तुम्हाला मिळतात, कारण हे टुरिस्ट डेस्टिनेशन असल्यामुळे इथे भरपूर फॅसिलिटीज आहेत ज्या टुरिस्टला हव्या असतात तशा.
100%. We will give you a Google review.
Yeah.
But you want it now?
Do you have some time?
Actually, we are running late. But I am 100% going to give a review.
Sure.
Yeah. And also, we have recorded it.
You want to take the?
So we'll be putting it on his YouTube channel as well.
Oh, <laughs> thank you so much. Oh, thank. Then you can tag us also.
Yeah, 100%. We will do that.
Tell us. Yeah.
Yeah.
Okay, ma'am. Thank you so much.
So I just hope that is okay with you that we are not giving it right now. But we will definitely give it to you.
Take your time and.
तर आमची थर्ड डेची जर्नी सुरू होते इथून Pachgani to Dapoli. 135 kilometers to go. Ganpati Bappa Morya.
Morya.
Venna lake Mahabaleshwar आपल्या राईट साईडला दिसतंय. आणि आता तिथे थांबवलेलं तो चेकपोस्ट होता, जी ग्रामपंचायत आहे महाबळेश्वरची, ते लोक इथून जेवढ्या पण गाड्या पास होतात त्यांच्याकडून एक प्रकारचा टोल घेतात. काल आम्ही तो तिकीट फाडलेली जेव्हा आम्ही इथे आलेलो, आणि ती तिकीट 7 डेज व्हॅलिड असते. तर तुम्ही 7 डेजमध्ये इथून किती पण वेळा ये जा केली तर तुम्हाला नवीन तिकीट फाडायची गरज नाही. इथे आत गेलं लेफ्ट साईडला की इथे महाबळेश्वरचं मार्केट आहे पूर्ण. हे पूर्ण Mahabaleshwar, Mahabaleshwar bus depot, ST bus depot. आता इथून आपण सरळ जाणार आंबेनळी घाटाने, खाली उतरणार पोलादपूरकडे. माझा पण फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे आंबेनळी घाटाचा. ऐकलंय थोडा डेंजरस आहे, खूप नॅरो आहे रोड. बघूया, सावकाश जाऊया. आणि एक हॉल्ट घेतला आहे आंबेनळी घाटामध्ये. व्हॅली बघा आंबेनळी घाटाची, खूप भारी आहे. केवढी मोठी व्हॅली आहे.
इथून जास्त चांगली दिसते.
इथे समोरच pratapgad आहे, तर मी तुम्हाला दाखवतो फोनमधून व्हिडिओ रेकॉर्ड करून, झूम करून.
तिथे करू टर्न.
हा दिसतोय तो pratapgad आहे. असंच सुचलं, आमच्याकडे 360 कॅमेरा पण आहे, सेल्फी स्टिक आहे मोठी आली, आणि आपल्याकडे सनरूफ पण आहे गाडीला. मग का नको एक 360चा व्हिडिओ होऊन जाऊ देत. सनरूफ उघडूया. Alexa, open sunroof.
तर आता आम्ही चाललोय शिवकालीन खेडेगाव बघायला. आम्ही pratapgad वर नाही जाते कारण तेवढा वेळ नाही आहे आमच्याकडे. तसंच इथे वाचलं आणि मला माहिती होतं इथे शिवकालीन खेडेगाव आहे आणि त्यांनी इथे खूप बऱ्यापैकी चांगलं बनवलं पण आहे, म्हणजे त्या काळाच्या खेडेगावासारखं त्यांनी ते ठेवलंय. जाऊन बघूया, दाखवतो तुम्हाला. इथे आपली गाडी पार्क केली आहे आणि इथे एंट्रन्स आहे ते शिवकालीन खेडेगावाचं. आणि हा मेन एंट्रन्स आहे. ते झेंडे लावलेत बघा, कसे भगवे झेंडे फडकतायत. शिवकालीन खेडेगाव. दोन मावळ्यांचं स्टॅच्यू उभे केलेत खाली. इथे 100 रुपये तिकीट आहे पर पर्सन एंट्रीला. pratapgad चे युद्ध बघूया काय.
म्हणजे इकडे समोरच्या बाजूला बघतो ना, pratapgad च्या युद्धाचं रेखाटन आहे समोर बघतो या फ्रेममध्ये.
अच्छा,
हा समोर तुम्ही बघता तो डोंगर, त्याला हा pratapgad.
हां,
जेव्हा अफजल खानचं सैन्य जावळीच्या जंगलामध्ये आलं तर राजाने आपले जे काही चारी मावळे होते ते चारी बाजूने जावळीच्या पसरवले होते, म्हणजे वाईपर्यंत. तर अफजल खानच्या सैन्याला कसं या जावळीच्या जंगलामध्ये बंद केलं चारी बाजूने वाईपर्यंत, ते आपल्याला पाहायला भेटतं.
अच्छा,
pratapgad च्या युद्धाचं रेखाटन तेव्हाचं, म्हणजे भेट होणार होती त्या दिवशी.
ओके. मग ते ह्या बाजूला होते का थांबलेले?
हा वाईची इकडे, वाईच्या इकडं वाईचा सरदार होता,
वाईच्या इकडे होतं.
अच्छा.
राजाने बोलून घेतला त्याला इथे आपला.
हम्म
हैदराबादमध्ये गोलकोंडा किल्ला आहे, कुतुबशाह राजा होता. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ही बातमी सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरली संपूर्ण. म्हणजे शिवाजी महाराजांना भेटायला बोलवले कुतुबशहाने हैदराबादमध्ये. शिवाजी महाराज जाऊन भेटले आणि कुतुबशहाने असा प्रश्न केला की तुम्ही एवढे मोठे दख्खनचे राजा झाला, तुमच्याकडे एवढी मावळ्यांची फौज सुद्धा आहे, या फौजेमध्ये कधी आम्हाला हत्ती दिसून नाही येत.
हम्म.
तर शिवाजी महाराज काय बोलले, आमच्याकडे सगळे मावळे आहेत पण एक एक मावळा आहे तो हत्ती बरोबरचा एक. कुतुबशाह का बोलला आवाज सिद्ध करून दाखव. कुतुबशहाने पिसळलेला हत्ती आणला, मैदानामध्ये सोडला आणि राजाने आपल्या एका मावळ्याला उतरवलं, त्यांचं नाव येसाजी कंक.
येसाजी कंक.
दोघांची झुंज झाली. हत्तीची उडीत एका उडीत हत्तीची सोंड कापली, हत्ती निघा सुद्धा आहे तसं पळून गेला. हे राजांनी सिद्ध करून दाखवलं कुतुबशहाला. म्हणजे आपल्या राजांचे जे काही मावळे होते ते हत्तीला येरू शकतात एवढे ताकदवर होते. या दुसऱ्या फेरीमध्ये पाहायला भेटतात नव्हते.
आपल्याकडे हत्ती नव्हते ना आधी, नंतर आले ना संभाजी महाराजांच्या वेळेला हत्ती होते.
इकडे बघतो हा आपला शिवराज्याभिषेक आहे. असा दरबार होता पूर्वी रायगडवरती झालेला तो हा शिवराज्याभिषेक 6 जून 1674 झालेला. बैलाच्या पायाने धान्य काढायचं, आपण शेतामध्ये आता मशीन वापरतो,
अच्छा, हे
म्हणजे आता बैलाच्या पायाने मळणी केली जायची, धान्य काढलं जायचं.
अच्छा पायाखाली.
हा तुडवून.
हां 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 हां.
आणि पूर्वीची लोक अशी गवतं स्टोअर करून ठेवायची, म्हणजे साठवून ठेवलं जायचं. पावसाळ्यामध्ये गाय गुरांसाठी खाण्यासाठी वापर केला जातो.
हम्म.
म्हणजे या बांबूवरती रस्त्याला त्याला बोलतात उडवी, आणि खाली चार बांबूंचं ते माच, माचावरती उडवी रचली जायची असं म्हणतात.
माच. करतो का बैलगाडी
जाता का मॅडम तुम्ही? फोन द्या माझ्याकडे.
फोटो काढूया. बैलगाडीत फोटो काढतोय.
या वरती असं चालेल, चप्पल चालेल आलाय आपल्याला.
चप्पल घालू.
तो कासरा पकडायचा आहे हा दोन्ही, बस तसाच. एक मॅडमच्या हातात रशी द्या, बस. इकडे बघा समोर,
धोतर बितर घालायला पाहतो मी तर.
इकडे या समोरच्या बाजूला घर पाहतो ते सुतारांचं घर. म्हणजे ह्यांचं काम काय नेमकं असायचं, लाकडापासून ज्या वस्तू तयार व्हायच्या, म्हणजे आपले बैलगाडीची चाकं, घराला लागणारे दार खिडक्या मध्ये घराला आडा टाकण्यासाठी आपण आता लोखंड वापरतो.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
पूर्वी वास यूज केले समोरच्या बाजूला.
वास आहे. हम्म.
आणि आपल्या शेतीला लागणारे जे काय अवजार म्हणजे नांगर, जोकड, कुदळ अशा या वस्तू लाकडापासून तयार करून देण्याचं काम ह्यांचं काम असायचं, म्हणजे सुतार काम करायचे.
हम्म
आणि एकमेव राजांना मदत सुद्धा केली जायची. आता जे काय पाण्यामध्ये गडकिल्ले बघतो, जो दारुगोळा असायचा त्या गडावरती पूर्वी हा पोहोचवला जायचा. तो कशा प्रकारे पोहोचवला जायचा, तर एका करायची लाकडाची बोट किंवा मोठमोठी जहाज असेल त्या बोटेमध्ये दारुगोळा ठेवायचा आणि त्या गडावरती पोहोचवायचा, असं काम करायचे. आहे ते पाथरवट, म्हणजे दगडापासून जे काय कोरीव काम होईल, म्हणजे आपल्या घरामध्ये असते जाते पाटे वरवंटे, राजांना लागणार जे काय तोफांचे गोळे आणि काळ्या दगड बघतो त्याच्यापासून मूर्ती तयार करणं असं यांचं काम. तुम्ही तिथे उभे राहतो, माणूस फसला तरी बाहेर पडू शकत नाही, म्हणजे मृत्यूची जागा ही संपूर्ण या जावळीच्या जंगलाला म्हणतात. म्हणजे दिवसा अंधार पडायचा, आता कमी आहे.
अजून पण तसंच जंगल आहे ना पण घनदाट.
म्हणजे धनगर जंगलातून कुठून कसं जायचं, राजांना या वाटा दाखवायच्या, चोरवाटा म्हणतो आपण.
धनगर.
हम्म
शत्रू जरी कोणत्या वाटेने आला त्याच्या वाटा बंद करायच्या. जंगलातली संपूर्ण माहिती असेल तर राजांपर्यंत ह्यांच्यापासून पोहोचवलं जायची. घाटामधले रस्ते बघतो शिवाजी महाराजांनी ह्यांच्यामुळे खास करून तयार केले, मग राजांसाठी गुप्तहेराचं काम करायचं. तर शस्त्र हे लोखंडापासून तयार करून देण्याचं काम ह्यांचं असायचं.
हम्म
आणि आता आपण बैलगाडीत चाक बघतो, त्याच्यावर असते धावपट्टी बघा, मेटलची बघा ही, असं हे सुद्धा तयार करून देणे हेच करायचे, लोहार काम करायचे.
हा. हा. बरोबर.
हे चामड्यापासून एकमेव म्हणलो तर आपण कासव बघतो, कासवाच्या कवचापासून ढाली तयार करायची, हे चांभार काम करायचे.
हा. अच्छा.
हा.
हा, पकडायला हलकी, दगडापेक्षा कन्नकानी युद्धामध्ये आपण ते कशी घेऊ, म्हणजे सर्वात पहिली ती ढाल तयार केली कासवाच्या कवचापासून.
तिकडे बघतो ते लहान एवढी मोठी होती तेव्हा.
एवढी मोठी कासव भेट. अच्छा,
त्या साईडला बघतो ते लहान मुले खेळ खेळतात. पूर्वीचा जुना खेळ म्हणजे विटी दांडू, त्याच्यापासून क्रिकेट तयार झालंय.
विटी दांडू.
तिकडे कासार बांगड्या भरतायत, घरोदारी जाऊन बांगड्या भरण्याचं काम ह्यांचं असायचं. कुंभार मातीपासून भांडी तयार करतायत. आणि वरच्या बाजूला बघतो तो पाटलांचा वाडा.
माझा
तुला पण बांगड्या भरायच्या आहेत.
एकच मिनिट.
इथे फोटो काढले आम्ही, हे मस्तच बनवलंय. चल आता काय बाकी आहे?
झाला एक्झिट पॉईंट आहे सर.
इथेच एक्झिट आहे ना. आणि इथे pratapgad ची पूर्ण प्रतिकृती बनवली आहे छोटीशी, काय मस्त दिसते बघा. तो गाईड होता इकडचा, त्याने आम्हाला किती मस्त एक्सप्लेन केल्या सगळ्या गोष्टी. खूप मजा आली, खूप, म्हणजे not expected, beyond the expectations मजा आली. तरी पडतोय बाहेर आम्ही आणि एक्झिट घेतोय आता.
तो pratapgad चा दरवाजा होता, तिथून आतमधून जा. आता आम्ही लागलोय पुन्हा हायवेला. आता पोलादपूर इथून किती किलोमीटर आयडिया नाही मला, बघायला पाहिजे, तरी पण 20 एक किलोमीटर तर नक्कीच असेल. आता आलोय पोलादपूरच्या जंक्शनवर. इथून राईट मारलं की जाणार मुंबईकडे, म्हणजे महाड मुंबई त्या दिशेला.
Take the next left.
आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. आपण जाणार खेडवरून dapoli ला. शिवाजी महाराजांचा पुतळा पोलादपूर. झोपली नाही.
In 200 meters, merge with National Highway 66.
आता खेडपर्यंत आपल्याला सरळच जायचंय. आता kashedi bhogda येईल लगेचच. कशेडी घाटाचं पण बरंचसं काम चालू आहे, अजून काय पूर्ण झालेलं नाही. हे बघा डायव्हर्जन खूप आहे. आता मी त्या रस्त्याने चालत होतो, आता डायव्हर्जन आलं, मी या साईडला आलो. हा नवीन रस्ता बनवलेला आहे. ओरिजिनल जो घाटाचा रस्ता आहे तो वरती गेला. पुढे बोगदा आहे आणि कशेडी घाटाचा बोगदा आता आम्ही पार करणार. मॅडम झोपले. आम्ही दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा दाखवतो माझ्या ब्लॉगमध्ये टनल. हा दुसरा टनल कधी होणार काय माहीत. मी हल्लीच न्यूजमध्ये ऐकलेलं की अजून 6 महिने तरी जातील. हे देऊळ दिसतंय का? हे देऊळ माझी एक निशाणी, म्हणजे असं ओळखतो मी, अरे हा आता खेड आला, म्हणजे जरी आपण बोर्ड बघत नसलो तरी. आता या ब्रिज खालून जाऊन आपल्याला राईट घ्यायचं आहे. ह्या नाक्याला भरणा नाका म्हणतात.
Continue on National Highway 66 for 1 kilometer.
आता लागलो आतल्या रोडला. अजून 38 किलोमीटर दाखवतं इथून. 1 तास पकडा, 1 तास 10 मिनिटं दाखवतं, म्हणजे 4:45 पर्यंत पोचणार.
इथे एक रस्ता जातो लेफ्टला. जर तुम्ही ऐकलं असेल दापोलीचं लाडघर म्हणून बीच आहे, खूप फेमस बीच आहे. तो रस्ता त्या बाजूला जातो आणि हा रस्ता जातो मुरुड बीचकडे. मुरुड हरनाय बीच जे आहे ती ह्या बाजूला येतात. आमचा स्टे आहे मुरुड बीचवर. इथून आता 10 किलोमीटर आहे, 15 मिनटं लागतात. आता आम्ही लेफ्ट घेऊन आतमध्ये आलो आहे आतल्या रस्त्याला. ह्या रस्त्याला 2 बीचची नावं दिसले तिकडे, एक मुरुड आणि एक कर्दे बीच. आपला स्टे इथं मुरुड बीचवरच आहे. बघू उद्या जमलं तर एक दिवस आपण कर्दे बीचला पण जाऊन येऊ. आणि आम्ही पोचलोय रिसॉर्टवर. आता झालंय चेक इन, सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यात. आम्ही रूम पण बघून आलोय. रिसॉर्ट मी तुम्हाला उद्या दाखवीन. आता आम्ही गाडी पार्किंगसाठी घेऊन चाललोय आतल्या बाजूला. तुझं नाव काय? आदित्य. आदित्य आपल्याला दाखवेल जागा, तोच असिस्ट करतोय आम्हाला कधीपासून. आता आपली गाडी बीचवरून अशी आतमध्ये येणार.
Aha. Now I see the sea.
बाबू अरे शुअर आपल्याला जायचं आहे ना?
Huh.
हा इथून जायचं, मला वाटलं बीचवर जायचं. दाखव ना नीट.
And here
We enter the property.
Cheers, enjoy your welcome drink.
I will.
हा मेन डोर आहे, ते आमचं सगळं सामान पडलंय. इथे वॉशरूम आहे आतमध्ये, वॉशरूम पण चांगला एवढा मोठा आहे. आणि हा बेड, हा एवढा मोठा रूम आहे पूर्ण. आणि बेस्ट थिंग, रूम मधून बाहेर पडलं का समोर समुद्र, का बेस्ट व्ह्यू आहे या रूमचा, समोर समुद्र दिसतोय. आता आम्ही चाललोय समुद्रावर, थोडं फिरूया आणि मग येऊन जेवणार आणि झोपणार. आजचा एवढाच प्लॅन. खूप मस्त रिसॉर्ट आहे, आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रूम्स आहेत, विलाज आहेत. आम्ही राहतोय ते सगळ्यात चांगलं वालं आहे, कारण त्याला समुद्राचा व्ह्यू आहे. तर बाल्कनीतून बाहेर आल्या आल्या समुद्र दिसतो. मी पूर्ण रिसॉर्ट तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेल. आता आम्ही चालतोय, हा सरळ रस्ता जातो रेस्टॉरंटमधून समुद्राकडे. हे बघा, हे रेस्टॉरंट आहे इकडेचं ह्यांचं. हे बघा, हे रेस्टॉरंट आहे, एक वेगळाच वाईब आहे इकडचं, मजा येते. पाण्याचा आवाज. अरे सनसेट झाला. तर आजचा हा ब्लॉग इथे संपवायची वेळ आलेली आहे मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवसभराचा पूर्ण प्रवास, pachgani नंतर आम्ही गेलो
शिवकालीन
शिवकालीन गावामध्ये, ते गाव तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आपला मुंबई गोवा रोड, खेडमधून आत आलो. त्या रस्त्याचे खेडमधून आत आल्यावर दापोलीपर्यंत रस्ता खूप खराब आहे, जवळजवळ 40 किलोमीटर्स आतमध्ये आहे.
काम चालू.
आणि दापोलीपासून हे 10 किलोमीटर म्हणजे उरले 30 किलोमीटर. ते 30 किलोमीटरचा जो पॅच आहे तो एवढा खराब आहे ना रस्ता, म्हणजे खूपच खराब आहे. खूप गरज आहे त्याला रस्त्याचं काम करायची. तर हा ब्लॉग असाच होता आजचा. आता आजचा दिवस, आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आम्ही 2 दिवस अजून इथेच आहोत, इथेच राहणार आहोत. उद्या थोडं फिरू, बघू कुठे जाता येईल ते, कारण मी dapoli ऑलरेडी एक्सप्लोअर केलेलं आहे. तर मी फक्त इथे आराम करण्यासाठी आलो आहे.
उद्या जे मागच्या वेळेला माझ्याकडून झालं नाही ते म्हणजे आंजर्ले गावामध्ये एक देऊळ आहे, जी जर तुम्हाला माहिती असेल तर तिथे गणपती बाप्पाचा पायाचा ठसा आहे. तर मला त्या ठिकाणी जायचं आहे, ते मी व्हिजिट करणार आहे 100%. उद्या तर मी ते कन्फर्म करणार आहे. नंतर बघू कसा काय प्रोग्राम असेल तर उद्याचाही ब्लॉग बघा आणि ह्याच्या आधीचे 2 ब्लॉग झाले तेही जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील हा आमचा ट्रॅव्हल व्हिडिओ. तर एवढं बोलून इथेच मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपवूया आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. बघा जमलं तर सबस्क्राईब करा, एक बटन क्लिक करायचं असतं फक्त, बाकी काही नाही. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. मला लवकरात लवकर माझं मॉनिटायझेशन कंप्लीट करायचं आहे. तुमच्या एका क्लिकने माझी खूप मदत होऊ शकते. So I request you all, please do it. आणि मी आता तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.